नाही नाही नाही, एक मिनिट. पण ज्या वेळेला तुम्ही हा दावा करता आणि शरद पवारांवर आक्षेप नोंदवता त्यावेळेला त्यांचे तमाम समर्थक काय सांगतात? राज्यात ओबीसींना आरक्षण पवारांमुळे मिळालं.
असं नाही. मंडल आयोग इम्प्लिमेंट पूर्ण देशामध्ये झाला. मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा इम्प्लिमेंट झाला हे मला मान्य आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेसच्या खंडपीठाचा निर्णय आल्यानंतर इम्प्लिमेंट झाला ना. त्यामुळे पवारसाहेब मुख्यमंत्री होते हे त्यांचं सुदैव. पवारसाहेबांनी त्यावेळची पुरोगामी भूमिका, ठाम भूमिका जी घेतलेली होती ती मग आत्ता 2023-24 सालामध्ये पवारसाहेब पुढे येऊन का सांगत नाहीत आमच्या मराठा तरुणांना की बाबांनो हे ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस आहेत, त्यांचे काहीतरी निकष आहेत, त्यांची काहीतरी धोरणं आहेत. VJNT अ ब क ड, VJNT अ म्हणजे विमुक्त जाती, गुन्हेगार जमाती जाती, ब म्हणजे देवाची आराधना करणारे कुरमुड्या जोशापासून, नाथपंथी डवरी गोसाव्यापासून, वासुदेवापासून, पांगुळापासून, मसनजोग्यापासून हे ब प्रवर्गात येत आहेत. सी प्रवर्गात धनगर येत आहेत, धनगर व तत्सम. ड प्रवर्गात वंजारी येतोय. ह्यांचे काहीतरी निकष आहेत, ह्यांचे काहीतरी, त्यांचे काहीतरी एक प्रवर्ग ठरवण्यामागचा काहीतरी उद्देश येतोय. मग मराठा समाज या कुठल्या कुठल्या पठडीमध्ये बसतो, कुठल्या गुणवैशिष्ट्यामध्ये बसतो, मागासलेपणाच्या कुठल्या पॅरामीटर्समध्ये बसतो, हे पवारसाहेबांनी पुढे येऊन सांगितलं पाहिजे. पवारसाहेब पद्धतशीरपणे आता शांत बसलेले आहेत.